रख रख त्या रानातून थोड पुढ जाऊ गड्या.
आज प्रथम तर सव्वीस जानेवारीच्या भारताचा सत्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आज आपण साजरा करीत आहोत. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज लोखंडे सरांनी हा Gokuldham Vraddha Ashram, श्रीकृष्ण बौद्ध संस्था संचालित Gokuldham Vraddha Ashram इथं नव्याने सुरू केलेला आहे आणि सव्वीस जानेवारी एक आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खरं तर खूप चांगला उपक्रम आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय चौधरी काका, सोनवणे साहेब आणि इथं जमलेले सर्व बंधू भगिनी आणि सर्व मान्यवर.
पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा कावन वास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना. फिरला त्यो वासा घर फिरलं नाही गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. रख रख त्या रानातून थोड पुढ जाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही.
काळ रात आली तरी पडल सपा.